शब्द वापरावेत अध्यक्ष महोदय. म्हणून खरं म्हणजे लाज वाटते आम्हाला सांगताना की शेतकऱ्यांच्या संदर्भात जे काही आता महोदय बोललेत की <coughs> तर या संदर्भात तुमच्याच अमरावतीमध्ये येऊन हेच मंत्री महोदय त्यांना भिकारी म्हणून आले. तर काय बोलावं तिथे तुम्ही आहात म्हणजे इतके असंवेदनशील कसा मंत्री असू शकतो आणि त्याला का काढून टाकत नाही? शेतकऱ्याचा अवमान करणारा माणूस या राज्याच्या कुठल्याही पदावर राहता कामा नये. ही भूमिका सरकार का स्वीकारत नाही? जर शेतकऱ्याच्या संदर्भात तुमच्या भावना तुम्हाला कणाव आहे तर मग का करत नाही अध्यक्ष महोदय? आणि वरून हे सगळं म्हणजे उलट त्याला उसाळगावची पटाई. अरे कोणता मलाईदार खातं असेल तर देऊन टाका, बदलून टाका. मुख्यमंत्री महोदयांनी काढून टाका, त्यांची अनास्था आहे. दुसरं काही महत्वाचा मोठा मलाईदार जिथे माल आहे, जिथे लुटता येईल असं खातं त्यांना देऊन टाकावं. ज्यांना आवडच नाही शेतकऱ्यांची सेवा करायची, ज्यांना शेतकऱ्यांच्या संदर्भात काही देणं घेणं नाही, अशा मंत्र्यांना त्या मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का अध्यक्ष महोदय? हा आमचा खरा प्रश्न आहे. खरं तर आज शेतीच्या आत्महत्या होत आहेत आणि आत्महत्या झाल्यानंतर 3-3 महिन्यामध्ये 767 शेतकरी महाराष्ट्रामध्ये 2017-18 मध्ये अध्यक्ष महोदया महाराष्ट्रामध्ये 8700 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. मध्य प्रदेशात आत्महत्या झाल्या, त्यावेळी 4000 आत्महत्या झाल्या होत्या. पण महाराष्ट्र हा देशातील सर्वात अधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणारा हा जिल्हा आहे. हे भूषणाव आहे. तुम्ही सांगितलं आम्ही हे उपाय केलेत, ते उपाय केलेत, या उपाययोजना, हे दिलं, अमकं दिलं, ढमकं दिलं, अरे काय अमाईचा भुरका दिला, काय दिलं? दिलं असतं तर आत्महत्या झाल्या असत्या 3 महिन्यात. शेतकरी कशाला आत्महत्या करू शकला असता? किती लाज वाटत नाही आम्हाला, आम्ही हे दिलं म्हणून सांगताना. आणि म्हणून आमची विनंती आहे अध्यक्ष महोदया की आज जो शेतकरी आत्महत्या करतोय त्याच्या संदर्भात पंचनामे केल्यानंतर सुद्धा फक्त आत्महत्याग्रस्त मधील 200 शेतकऱ्यांना पात्र ठरलो 767 पैकी. आणि त्याच्या मुलाबाळाचा विचार नाही. आणि यामध्ये अध्यक्ष महोदया खरं तर लाज आम्हाला अशी वाटते की मंत्री तर बोलतात तर बोलतात, आमदार पण बोलतात. काल माफी मागितली, आणि भाषा कुठली वापरावी त्यालाही मर्यादा आहे. आणि कोण काय कोणाचे सत्ता संपत्ती किंवा हे पद ऐश्वर हे जे मिळालं हे काय कायमच आहे? आणि तुम्ही ज्या लोकांच्या भरोशावर निवडून येत आहे त्यांना तुम्ही बाप होताय त्यांचा. म्हणजे स्वतः अनेक लग्न करून अनेक पोरांचे बाप व्हा, पण शेतकऱ्यांचा बाप होण्याची भाषा बोलताय. नरेंद्र मोदीजी तुम्ही बाप आहे म्हणून सांगताय, ते स्वतः जबाब नाही झाले आणि दुसऱ्यांना बाप कशाला करायला निघाला? किती अवमानजनक बोलावं. तुझ्या पायातल्या चपला आम्ही दिल्या, तुझ्या बापाने दिले होते का? बुडवून मारायला पाहिजे धरणात नेऊन पाय बांधून आणि सांगायला पाहिजेत. हे बोलत असताना कोण सहन करणार आहे? दोन चारदा बुडालो ना, आता भरली आहेत नदी आणि नाले, त्यावेळेस कळेल पायातले चपला कोणी दिल्यात, पायातले वाहन कोणी दिलेत, अंगावरचे कपडे कोणी दिलेत, तुमच्या बापाच्या कमाईनं दिलेत, तुमच्या घामाने दिलेत, तुम्ही कष्ट उपसून दिलेत शेतकऱ्यांना. अशा पद्धतीची भाषा वापरायची. 6,000 रुपये दिले, अरे 6,000 रुपये दिले म्हणजे खताचे भाव किती वाढले? 2014 मध्ये युरियाची बॅग 260 रुपयांना मिळत होती, आता युरियाची बॅग 450 रुपयाला मिळते. 50 किलोची बॅग होती, 40 किलोची बॅग केली, 10 किलो युरिया कमी केला बॅग मधला. हे शेतकऱ्यांसाठी. ज्या डीएपीची बॅग 560 रुपयात मिळत होती अध्यक्ष महोदया, 1500 रुपये डीएपीची बॅग झाली, 1500 रुपये. हे सगळे रासायनिक खतांची किंमत वाढली, प्रचंड किंमत वाढवली, तुम्ही बियाणाची किंमत वाढवली, फवारणीची औषधी पेस्टिसाइडची किंमत वाढवली. अनेक देशामध्ये बंदी घातलेले इकडे आणून आम्ही फवारणी करतो आणि कॅन्सरचे पेशंट वाढत चालले. 6,000 दिले आणि संपूर्ण शेतीचा हंगाम महाग करून टाकलाय. मजुरी वाढली. ज्यावेळेस 260 रुपये डीएपी होती त्यावेळेस मजुरी महिला आमची मजुरी शेतकऱ्यांच्या कामावर जाणाऱ्या मजुरांची मजुरी ही 150 रुपये होती. आज 600 रुपये माणसाची मजुरी झाली. 300 रुपये महिला मजुरी घेते. कशी शेती परवडणार आहे? डिझेलचे भाव वाढले.
युरियाचे भाव वाढले, मग मजुरी वाढली, सगळं वाढलं असताना शेतीचं उत्पन्न आणि त्यांना मिळणाऱ्या उत्पन्नातून पैसा हे बॅलन्स आहे का? ही माझी आपल्याकडे मागणी आहे अध्यक्ष. आणि तरी सांगता 6,000 रुपये दिले. अरे एका खिशामध्ये टाकलात आणि दुसऱ्या खिशाला कात्री लावून काढून घेतलात, काय फायदा झालाय? आमच्याकडे म्हण आहे, आजा मेला आणि नातू झालाय. तुम्ही काय दिलात? तरी सांगतात आम्ही 6,000 दिले. तुमच्या घामाचे दिले? शेतकऱ्यांच्या कधी दुधावर टॅक्स नव्हता, अनाजावर टॅक्स नव्हता, इंग्रजांनी टॅक्स लावला नाही. इंग्रजांचे बाप असल्यासारखे त्याच्यावर टॅक्स लावताय. कफानावर टॅक्स, मेल्यावरही सोडत नाही आणि वरून सांगताय आम्ही दिलं. अध्यक्ष महोदय, खर तर यामध्ये शेतकऱ्यांना वाचवायचं असेल तर खऱ्या अर्थानं स्वामीनाथन आयोगाने काही शिफारशी दिल्या होत्या. त्यातल्या काही शिफारशी जरी आम्ही स्वीकारल्या, काही स्वीकारल्या त्या आमचं सरकार असताना. फार बोलून गेलेत आत्ताचे आमचे.